Hello friends, welcome to my channel. आज दुबईमधला डे 4 आहे. वाजलेले आहेत 8:45. तर 9 वाजता ब्रेकफास्टला जाणार आहे. इथे लोकल स्ट्रीट मार्केट कसं आहे काय तर ते बघणार आहे. आणि ते बघून झाल्यानंतर 2:30 वाजता माझी ग्लोबल व्हिलेजसाठी कॅब येईल, ते बघण्यासाठी जाणार आहे.
Hello, welcome. Yes, please. Ice cream.
Hello friends, welcome to my channel. आता मी आली आहे ग्लोबल व्हिलेजला. तर इथे पूर्ण जगामधल्या जे कंट्रीज आहेत तर त्यांचे म्हणजे जे कल्चर वगैरे आहे तर त्याचे बरेचसे असं बनवलेलं आहे, काय म्हणू शकतो आपण त्याला, असं छोटे छोटे व्हिलेजसारखं दाखवलं आहे त्यांनी. त्याच्यामध्ये शॉपिंग मॉल असेल, क्लॉथ्स असतील, भरपूर गोष्टी आहेत. तर त्याचा एंट्रन्स मी तुम्हाला दाखवते. असं आहे बघा, global village, gate of the world. Structure बघा, हे सगळं अरेबिक स्टाईलचं आहे, अरेबिक स्टाईलचं कन्स्ट्रक्शन. हे लाईट्सचे पोल पण बघा किती युनिक आणि वेगळे. आता वाजलेले आहेत 5:45. तर त्याच्यावर अजून लाईट्स नाही आहे जास्त. संध्याकाळी अंधार झाल्यानंतर अजून छान वाटेल. इथे तिकीट घेण्यासाठी मशीन पण आहे. माझ्याकडे ई तिकीट आहे, सो डायरेक्टली गेटवर स्कॅन करून आतमध्ये जातो मी. तर इथे एंट्रन्स आहे बघा, तिथून आत जाता येईल.
इथे ना अमेरिकन कल्चर दाखवलंय. प्रत्येक कंट्रीचं बघा स्ट्रक्चर कसं असतं वगैरे, तसंच एकदम बनवलेलं आहे. खूप रश आहे इथे. इकडे बघा, इथे इजिप्शियन आहे, इजिप्तचं आहे. ॲक्च्युली त्यांनी फक्त असं घराचं स्ट्रक्चर किंवा तिकडच्या कंट्रीचं स्ट्रक्चर कसं असणार आहे त्याच्याबद्दलच थोडंसं बनवलेलं आहे. बघा. बाकी आतमध्ये तर एकदम शॉपिंग कॉम्प्लेक्सच आहे. हे चायनाचं आहे आणि इथे खूप रश आहे, त्याच्यामुळे मे बी माझा आवाज येणार पण नाही. आतमध्ये सर्व शॉपिंग, ॲक्च्युली शॉपिंगचेच आहे, कपडे असतील किंवा खाण्याच्या वस्तू. इथे आयफेल टॉवर दाखवलं बघा. हे पण सुंदर आहे बघा, किती छान. ॲक्च्युली खूप खूप मोठं आहे ग्लोबल व्हिलेज. त्याला जर खूप पूर्ण डिटेलमध्ये बघायचं म्हटलं ना, 3-4 तास जाणार. वर्क बघा किती एकदम बारीक वर्क केलेलं आहे. लाईट्समध्ये अजून छान वाटतं. वाव, हे लाईट्स आता चालू झाल्यात, अजून थोड्या वेळाने अजून छान वाटेल बघायला. हे समोर इकडे टर्कीचं दाखवलंय बघा.
मी पण एक्सायटेड आहे बघायला इंडियाचं कुठे आहे ते. <laughs> इथे समोर कुवेत आहे बघा. अरेबिक लँग्वेजमध्ये पण लिहिलेलं आहे, पण मला ते काही वाचता येत नाही काय लिहिलंय. ते कुवेतचं पण मस्त आहे. कुवेतचं आहे. स्ट्रक्चर छान आहे बघा. यामीन. लेमन. लाइटिंग असल्यामुळे अजून छान वाटतंय. इजिप्तचं पण खूप मस्त आहे. इजिप्तच्या याच्यावर तर असं बारीक वर्क एकदम छोटं छोटं फाईन फाईन डिझाईन आहे. इराणचं आहे बघा, इराण. मोरोक्को, जपान.
आणि आतमध्ये तर पूर्ण सगळे शॉपिंगचंच आहे. आपण आधी स्ट्रक्चर बघू कसं आहे, काय काय. मोरोक्को. आता इथे काय लिहिलंय? हे पण छान आहे, आपल्या शनिवार वाड्यासारखं दिसतंय पुण्याच्या. शनिवार वाड्याचंच कॉपी केलं असं वाटतं. अरे वा, हे छान. इराणचं किती मस्त आहे बघा, खूपच छान आहे. इंडिया बघितलं मला जरा छान वाटलं, किती सुंदर आहे बघा.
India very good, India very good.
Thank you so much. बघा, एका फॉरेनरने कॉम्प्लिमेंट पण दिलं, इंडिया is very good. मला पण ऐकून छान वाटलं. येस, आता जिथे इंडिया आलाय तिथे येस मी व्हिडिओ काढणार माझं स्वतःचा पण. हे बघा, आणि केवढं मोठं आहे. आणि इथे आतमध्ये मग सगळे इंडियाचं शॉपिंग आहे. तुम्ही इंडियाचं वेगळं वेगळं काय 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 शॉपिंग करू शकता. पण आता ते शॉपिंगचं बघत बसला ना तर इथे जे स्ट्रक्चर आहे ना ते बघायचे राहून जाते. तिथे कतार आहे, हे बघ, इथे कतार आहे. स्ट्रक्चर तर छान मस्त.
अयोध्येला राम मंदिर बांधलं तर आता सगळं जिंकलो. तुला हा सीधे.
पॅलेस्टीन आहे इकडे. इकडे सगळे बाकीचे तर काय आहे असे छोटे छोटे रेस्टॉरंट आहे, काही कॅफे आहेत. इकडे चायना आहे. चायनाचं पण छान आहे, एकदम रेड रेड दिसतं, एकदम मस्त आहे आणि भरपूर मोठं बनवलं. म्हणजे दुसऱ्या कंट्रीमध्ये जाण्याची गरजच नाही, एवढं सगळं त्यांनी ग्लोबल विलेजमध्ये एकाच ह्याच्यात दाखवलंय. इकडे सगळे स्ट्रीट फूड आहे, खूप एक्सपेन्सिव्ह आहे ॲक्च्युली. इतकं पण एक्सपेन्सिव्ह नाही मिळत इथे, कमी रेटमध्ये पण मिळतं. पण हे जे जे टुरिस्ट प्लेस आहे त्यांच्या बाहेर गेल्यानंतरच तुम्हाला घेता येईल. चायनाचं तर किती मोठं बनवलंय, खूप मस्त आहे. London bridge, yes. इथे चिनचिन म्हणून आहे बघा. आणि नाव किती सुंदर दिले बघा ना, रेल्वे मार्केट. रेल्वेमध्ये त्यांनी असे स्टॉल्स लावलेले आहेत मस्त. अफगाणिस्तान, पुढे इकडे जपान. ती वुडनची शिप तर कसली मस्त आहे.
Until the ride has come to a complete stop. A ride host will direct you to the exit. اللعبة على وشك الانتهاء. يرجى البقاء في مقاعدكم حتى تتوقف اللعبة تماما. سيقوم أحد مضيفي اللعبة بمساعدتكم على إيجاد المخرج.
Thank you so much for riding with us. Please do not forget to collect your bags, mobile phones, all your belongings before you leave.
इकडे तर बघा मस्त राईड्स काय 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 आहेत. पाळणे पाळणे पण आहेत भरपूर काय काय. हे जपानचं मस्त आहे बघा. <laughs> इथे एक्सकॅव्हेटर पण आहे बघा. ही गेम ऍक्टिव्हिटी ऍक्च्युली.
सारस बागेसारखा खेळायचं.
कार्निवल. इकडे थायलंड.
ऐसे लग रहा है कि
फाउंटेन किती छान आहे बघा. इकडे नेक्स्ट आहे कोरिया. कसं असतं ना, प्रत्येकाला आपल्या कंट्रीचं फार म्हणजे कौतुक असतं आणि प्राऊड वाटतं आणि असायलाच हवं. तर ज्या ज्या कंट्रीच्या म्हणजे दिलेले आहेत, सपोज आता इथे कोरिया आहे तर मोस्टली इथे कोरियन लोक बघतायत त्यांचं वगैरे. इकडे जपान, इकडे रोड ऑफ आशिया, इकडे अमेरिका.
आणि आता हे जे आहे ते आहे ग्लोबल विलेज Dubai. हे समोरचं हे Dubai चं आहे. Cyber city. इकडे सिरिया आहे बघा समोर. आता इकडे तर सगळे फूड स्टॉलच आहेत. इकडे UAE,
आता फेमस फक्त की हवा महल नाहीये, ते सगळंच आहे. पण त्यांना जे वाटलं त्यांनी ते उचललं आणि तिथं टाकलं, म्हणजे बनवलं.
इकडे UAE बघा.
Hello, welcome. Yes, please. Ice cream.
तर सिर्फ फक्त कोणच दिलं, आईस्क्रीमच नाही दिली. <laughs>
Vicdanın sesini dinle bak ne diyor. Vicdan, vicdan. Come this side. Thank you. Hello, welcome. Yes, please. Ice cream.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा.